नाहीतर वांडर लई येऊन पिडतात. वांडर बऱ्यापैकी येऊन फांदिये बिंदिये मोडून जातात. इले की एकदा जोरच करतात. तरी बघा केवढी मोठी फांदी आहे आणि असे फांदी पेचून वगैरे वाट लावतात. ही बघा काजी धरलेली फांदी बघा, हे बघा काजी असे धरलेले फांदी यांची नुकसान बघा काय करतात ते. क्या करता है बंदर? बंदर तंग करता है. अरे बहुत आता है. अरे हमारे इधर आके फांदी तोड़ देता है. तुम पिटालते हैं ना इधर, हमारा हमारा मरण करते हैं.
वांडरांका बहुत पिटवते मी.
पिटावतस पेट काढ त्यांचो.
हो. हो हो.
एकदम भारी मिळालो कोणतं टाइमपास.
बाबा माझ्या वांडरांचा माझ्या काजींचं वाट लावलं ना त्याचा का माझा मारण काढल्या ना, चार पाच पाणी पेचून घातल्यानी. मी जातोय आग्रात फेरी मारून येते वाच, वांडर नाही तर पुरा करते. तर चला मंडळी, अशा प्रकारे का अशा प्रकारे आता आग्रातनं फेरी मारून येऊया. काजी वांडर नाही तर वाट लावतात सगळ्याची, त्यामुळे आग्रातनं राखान परत खाली मळवशेत वांडर येतात ते पण बघूचे लागतात. त्यामुळे अशी सगळी गडबड असल्याकारणानं बाकीची कामं सगळी तशीच राहतात. त्यामुळे हल्ली व्हिडिओ वगैरे बनवता येत नाही, कारण मी दररोज आग्रात असते किंवा पप्पा असतात आणि शेतीत पाणी वगैरे लावचं असल्याकारणानं मग राहतं सगळं, त्यामुळे व्हिडिओ बनवीत नाही जास्त, तुमका येत नसतील. सकाळी गायक लावून गेले पण गायक पळाली घरात पुन्हा. आणि आताशी साफसफाई वगैरे करतो आग्रातली, त्यामुळे वेळच मिळत नाही. मांडर बऱ्यापैकी येऊन फांदिये बिंदिये मोडून जातात. इले की एकदा जोरच करतात. तर स्पीकर पण लावून ठेवलेलो आहे. धार हे बघा साफसफाई बरीचशी केला, लाकडा वगैरे थोडीशी करून ठेवलेली आहे, <laughs> त्यामुळे तसं वेळच मिळत नाही. बघा पावसासाठी लाकडा करून ठेवूचे लागतात, कारण आमचा चुलीवरचा जेवण असतं. तर आग्रातली साफसफाई करता करता जी लाकडा मिळतात थोडी थोडी ती साठवून ठेवूची लागतात. पावसातली सोय आत्तापासून आमका करून ठेवूची लागते थोडी थोडी. तरी साफसफाई अशी केलेली आहे, दरवर्षीच करता. अजून बऱ्यापैकी करूचे खालसून वाळाच्या कडनी, नाहीतर वांडर लई येऊन पिडतात. हो बघा बऱ्यापैकी मोहर अजून फका काहीतरी फका पडतात ती बघा आत्ताशी. हे बघा <laughs> वांडर काय वाट लावतात ती तुमका दाखवते. तरी बघा केवढी मोठी फांदी आहे आणि असे फांदी पेचून वगैरे वाट लावतात. हे बघा काजी धरलेली फांदी बघा, हे बघा काजी असे धरलेले फांदी यांची नुकसान बघा काय करतात ते. काजू धरतात, फका पडतात ही बघा आत्ताशी काहीतरी. तर अशा प्रकारे मित्रांनो राखाक वगैरे लावायचा लागतात तसा, त्यामुळे हे सगळा गडबडीत व्हिडिओ बनवता येत नाही. क्या करता है बंदर? बंदर तंग करता है. अरे बहुत आता है. अरे हमारे इधर आके फांदी तोड़ देता है. तुम पिटालते हैं ना इधर. अभी आई क्या? हाँ ये क्या कैमरा है? हाँ. आवाज असा काय लावला असतो?
शूटिंग कर रहे हो का?
हम्म. अरे तुम बंदर को इधर लेके आते हैं,
दादा इधर नहीं लाते हैं हम.
हमारा हमारा मरण करते हैं. हाँ अरे हमारे नुकसान कर देते हैं ना.
हाँ? अरे दादा तुम्हारा ही नुकसान नहीं, हमारा भी बहुत होता है उधर बगीचे में.
आते हैं सुबह किती बजे आता है तू?
अरे सुबह मैं वही साढ़े छः बजे आता हूँ.
हाँ
हाँ.
मग पिटाळून लावते, पिटाळून लाव रंग.
हाँ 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 पिटौते है.
वांडरांका बहुत पिटवते मी.
पिटावतस पेट काढ त्यांचो.
हो. हो हो.
बेचकी कधी बांधतलं माका देतलं?
बांधतोय धी.
हय येऊन हे बघा मराठी शिकाक लागले.
मराठी येता माका.
चांगला आहे दा रवतसच मराठ्याकडे.
हो.
आज खय गेले वांडर?
खंय गेले इकडे.
खय पळवलं?
इकडे इकडे. पडवतंय.
बघू बेचकी मार,
मारू काय मारू?
तकडे मार वांडर खय. हे लांब जाताय ते.
हो.
आमची बांधण देते कधी द्यायची?
येतंय दुपारी येते.
दुपारी देतं.
हो.
दुपारी मी नाही आहे, मी फिराक जाऊचोय.
खंय जात? हो. खंय जाता फिराय?
असोच लावून येते लांब.
हो. मी येऊ?
तू हय मालक, तू बागेत वांडर तुका बांधान ठेवी वांडराऐवजी.
वांडर येता है तो काय करू?
मालक देखेगा ये क्या कर रहा है इधर, देखेगा तो देखेगा.
मालक देखेगा तो क्या करेगा? नहीं देखेगा. मालक नहीं देखता है भाई, मालक देखेगा तो हम लोग भी काम ही करते हैं ना.
इधर मालकाचं नाव तो मालक वाळके माझ्याकडे यायचे. मग तू करतस काय बसांवरती? वांडरच पिटाय, बाकी काय नाही. मोबाईल ढवळीत
हाँ, मोबाइल कभी मोबाइल चलाता हूँ बैठ के, और बंदर आता है तो बंदर को पिटाता हूँ.
आईला चालूच नव्हतो कॅमेरा.
तुका चांगलो मिळालो रे, एकदम भारी मिळालो हा कोणतं टाइमपास.
बाबा माझ्या वांडरांचा माझ्या काजींचं वाट लावलंय ना त्याचा का
<laughs>
माझा मारान काढलाय ना. चार पाच पाणी पेचून घातल्यानी पिटाळत आणि गप्प बसान राहता.
हम्म. त्याका सांग उद्या सकाळी देतोय भेटाक ते.
उद्या सकाळ शाम को सुबह आने वाला है तेरे को.
सुबह सुबह, शाम नाही भाई.
हाँ सुबह आने वाला है.
आ जाओ आ जाओ.
हाँ बंदर इसे पीठे पीछे लगा हुआ.
हाँ
हाँ इसको मालूम पड़ जाएगा बंदर कैसे भागते हैं. <laughs> ये यार साढ़े अकरा में आ जाओ.
टाइम कधी इलो?
ये बंदर को भगाओ एक एक बार बंदर को ऐसे भगाने वाला है ना. अब मैं बंदूक लेके आने वाला है.
तो वो लाया था ना तो.
वो बंदूक बॉम्ब वाली बंदूक होती है ना, बॉम्ब म्हणजे अपना सुतळी बॉम्ब होता है, वो वाली बंदूक है.
हाँ हाँ हाँ. तो लाया था ना तो सुबह फोड़ रहा था ना वो.
क्या? हाँ वो सुबह बाबा वो ऐसे ही फोड़ रहे थे बॉम्ब.
हाँ तो उसमें भी तो खतरनाक कम था.
अरे एक पाकिट एक दिन में सपा दिए.
हाँ तो वो सफा हो जाएगा ना एक दिन में.
मग एक दिन में खर्चा म्हणजे एक बॉम्बच्या पाकिटाचे क किती पैसे आले साधारण? शंभर रुपये झाले.
हो.
काय परवडत त्याला?
हा काय नाही हो, परवडता नाही हो.
तुमका आपला परवडता तिकडनं.
हो.
हय रवतात, हय वाडीत रवतात वांडर लप्पा ना.
हाँ, इधर ही रहता है.
अच्छे से बांधो हाँ.
हाँ, बांधता हूँ बांधता हूँ.
चल हम उनको जाना वाला है अभी.
ठीक है ठीक है.
भाई जरा अकडे पिटाळू नको वांडर.
नहीं नहीं नहीं, इधर नहीं लाऊंगा तो.
चलो हम्म अच्छे से पिटा ना.
चल. ओके ओके, टेन्शन मत लो.
अकडे पिटाळू नको, मरण काढता आमचा.
नाही नाही, तकडे नाही, तकडे नाही पेटवते, तकडे पेटवते.
हा तकडे वर वर नेऊन लाव काय ते.
होय होय.
तर मित्रांनो हे वांडर पिटाळूकत बागेत, कारण त्यांची काय चुकी नाही. आपली लोक काम करतात काही, तसं त्यांका काम नको. आपल्या लोकांका आळशी बनली आहेत, त्यामुळे हे वांडर दिवस दिवसभर बागेत राहून पिटाळीत असतात. अकडे आमच्याकडे पिटाळता आणि मरण काढता माझा. बघितलं मगाशी खांदे कसे पेचतात ते. तर चला जाऊचा, तयारी वगैरे सगळी करूची आताशी, त्यामुळे चला जाऊया घराक जाऊया. कॅमेऱ्याची पण चार्जिंग उतरतेली आहे सकाळपासून. चला बाय बाय, आता पुन्हा भेटूया पुढच्या भागात. ओ, ओ.